मेळघाटातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन, आरोग्य विभाग सलाईनवर, वैद्यकीय अधीक्षकांना दिले निवेदन. मेळघाटातील प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच धारणी शहरातील उपजिल्हा रुग्णालयात NRHM अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी अनेक वर्षापासून सेवा देत असल्यावर त्यांना सेवेत समावून घेतलं नाही. याबाबत अनेकदा आंदोलन करून शासनाकडे न्याय मागितल्यानंतर शासनानं लेखी आश्वासनानंतरही कंत्राटी कर्मचाऱ्यांना ठेंगा दाखवल्यानं अनेक कर्मचाऱ्यांना लाभापासून वंचित राहावं लागत आहे. तर 5, 10, 15, 20 वर्षापासून सेवा देऊनही तुटपुंजा मानधनावर काम करून कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून आरोग्य विभाग चालवला जात आहे. त्यामुळे राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य या समितीमार्फत धारणी उपजिल्हा रुग्णालयातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आरोग्य विभागात सुरू असलेले नियोजित काम मंगळवार सकाळपासून बंद केलं असून मेळघाटातील आरोग्य विभाग सलाईनवर आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासनानं पूर्ण करून त्यांना न्याय देण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. याबाबतचे लेखी निवेदन वैद्यकीय अधीक्षक दयाराम जावरकर यांच्याकडे तेथील कंत्राटी कार्यरत कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलं आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.